मी गजानन ढवळे. मित्रांनो, हे आपले सीताफळाचे झाड आहे, बघू शकता. हे बाळानगर आहे ओरिजिनल आणि 3 वर्षाची आपली ही फळबाग आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता, आपली जी फळबाग आहे हिला खूप अशी सुंदर फळे लागलेली आहेत, खूप छान फळे लागलेली आहेत. आता फळे पिकायला लागलेली आहेत आणि आपण यांना लवकरच तोडून मार्केटला घेऊन जाणार आहोत. हे बघू शकता, खूप छान अशी फळे लागलेली आहेत. या सीझनमध्ये फळांना मार्केट चांगलं असतं, फळांची क्वालिटी देखील चांगली असते आणि त्यांना भाव देखील चांगला मिळत असतो. हे आपल्या बागेमध्ये थोडंसं तण झालेलं होतं, आपण तण व्यवस्थापन करायला सुरुवात केलेली आहे, बघू शकता.